सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
राजेंद्र हायस्कूल अंबप येथे भक्तिभावपूर्ण दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. विठ्ठल मंदिर भजनी मंडळाच्या सहकार्यानं दिंडीची सुरुवात झाली. दादा महाराज यांच्या गोडवाणीतील अभंग गायनाला विद्यार्थिनींनी टाळ, चिपळ्या, झांज आणि भजनांनी साथ दिली. याप्रसंगी मुख्याध्यापक बी डी केकरे यांच्या हस्ते पूजन करून पालखीचं प्रस्थान करण्यात आले. मिरवणुकीचे नियोजन किरण शेट्टे आणि सनगर यांनी केले. पालखी मिरवणूक शाळेच्या प्रांगणातून विठ्ठल मंदिरापर्यंत नेण्यात आली. यामध्ये शिक्षक, गुरुदेव, कार्यकर्ते तसेच मुकेश पाटील, सुनील कांबळे, प्रकाश चौगले आणि राजू दाभाडे हे सहभागी झाले. गावातील भाविकांनी पालखीचं स्वागत करत वारीचा आनंद घेतला. या सोहळ्यात माजी विद्यार्थी पत्रकार किशोर जासूद, शुभम खाडे, सूरज दाभाडे, प्रज्वल भाट, किरण दाभाडे, सौरभ गायकवाड, कृशांत गायकवाड, पियुष माळी आणि महेश माळी यांचे विशेष सहकार्य लाभले. लाईव्ह मराठीसाठी पेठवडगावहून सुशांत खिलारे.